भारतीय वंशाचा ए आय संशोधक असणारा सुचिर बालाजी याचा काही दिवसांपूर्वी अमेरिकेत मृत्यू झाला. सुचिरनं आत्महत्या केल्याचा दावा केला जात असला तरीही त्याच्या मृत्यूबाबतचं गूढ अजूनही उघडलेलं नाही आहे. सुचिर बालाजी नेमका कोण होता आणि त्याच्या मृत्यूबाबत शंका का उपस्थित केली जात आहे, पाहूया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. व्हिडिओच्या सुरुवातीला सुचिर बालाजी कोण होता ते जाणून घेऊया. सुचिर अमेरिकेत स्थायिक असलेल्या भारतीय वंशाचा ए आय संशोधक होता. सुचिरनं अमेरिकेमधील बर्कले विद्यापीठामधून कम्प्युटर सायन्सची पदवी घेतली होती. त्याने open A I, scale A आयमध्ये काम देखील केलं होतं. त्याला दोन हजार बावीसमध्ये चॅट जी पी टी चार प्रोजेक्टसाठी डाटा कलेक्शनसाठी कॉपीराईट कायद्याचं उल्लंघन झालं असं आढळून आलं होतं. सुचिर बालाजी ओपन ए आयमध्ये एक संशोधक म्हणून काम करत होता. त्यांनी दोन हजार चोवीस साली ही कंपनी सोडली होती. कंपनी सोडल्यानंतर त्यांनी ओपन ए आयवर कॉपीराईट नियमाचं उल्लंघन केल्याचा आरोपसुद्धा केला होता. सुचिरने आरोप केल्यानंतर सव्वीस नोव्हेंबरला सॅन फ्रान्सिस्को येथे त्याचा मृतदेह आढळला होता. पोलिसांनी प्राथमिक तपासानंतर ही आत्महत्या असल्याचं सांगितलं होतं. मात्र कुटुंबाने सुचिरच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त केला असून त्यांनी आता एफ बी आय तपासणीची मागणी केली आहे. एवढंच नाही तर प्रसिद्ध उद्योगपती एलॉन मस्क यांनी देखील या प्रकरणी संशय व्यक्त केला होता. या संपूर्ण प्रकरणावर सुचिरची आई पौर्णिमा रामाराव यांनी एफ बी आय चौकशीची मागणी केली आहे. त्यांनी दावा केला आहे की मुलाच्या अपार्टमेंटमध्ये तोडफोड झाली होती, बाथरूममध्ये रक्ताचे डाग आढळून आले होते. हे सर्व संकेत हत्या झाल्याचं दर्शवतात. सुचिरच्या आईने सांगितलं की सुचिरच्या हत्येला आत्महत्या घोषित करण्यात आलं आहे. तपास अधिकाऱ्यांनी या प्रकरणाचा तपास योग्यरित्या केला नाही. याबाबत मस्क यांनी देखील प्रकरण आत्महत्येचं वाटत नाही असं मत व्यक्त केलं होतं. त्यांनी सोशल मीडियाद्वारे आपलं मत मांडलं होतं. आता सुचिरच्या आईने एलॉन मस्क यांच्याकडे मदत मागितली आहे. सुचिरने ओपन ए आयवर कॉपीराईट हक्काचं उल्लंघन आणि व्यावसायिक मॉडेलला डिस्टॅबिलाइज केल्याचा आरोप केला होता. त्यांनी न्यूयॉर्क टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत कंपनीच्या इंटरनेट इकोसिस्टीमवर नकारात्मक प्रभाव पडल्याचं वक्तव्य देखील केलं होतं. त्याने लोकांना ओपन ए आय सोडण्याचा सल्ला देखील दिला होता. चॅट जीपीटी लॉन्च झाल्यापासून ओपन ए आय कंपनीवर अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. कंपनीने दोन हजार बावीसमध्ये ए आयचे मॉडेल लॉन्च केले होते. त्यानंतर कंपनीवर कॉपीराईट नियमाचं उल्लंघन केल्याप्रकरणी केस देखील दाखल करण्यात आली होती. यात कंपनीने आपल्या ए आयला ट्रेनिंग देण्यासाठी दुसऱ्याच्या कॉपीराईट कंटेंट वापरला होता असा आरोप करण्यात आला आहे. सुचिरने या संदर्भात आरोप केल्यानंतर अचानकपणे त्याचा मृत्यू झाल्याने सध्या त्याच्या मृत्यूबाबत अनेक शंका उपस्थित केल्या जात आहे. सुचिरनं खरंच आत्महत्या केली असेल तर त्यामागचं खरं कारण काय आहे आणि जर हत्या झाली असेल तर त्यामागचा सूत्रधार कोण आहे याबाबत सध्या तपास चालू आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओजसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.